नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि नवीन वर्ष चालू झालं आहे आणि आपला हा पहिला व्हिडिओ या वर्षामधला. तर तसं बघायला गेलं तर आता खूप जण बोलतील की नवीन वर्ष चालू झालं आहे आणि आपण मराठी माणसं आहे, आपलं गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर त्यांना सांगतो मी, सालाप्रमाणे आपलं हे 2025चं नवीन वर्ष आहे, त्यामुळं हा 2025 मधला पहिला व्हिडिओ असणार आहे आपला. तर हा व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की मी खूप दिवसापासून या गोष्टीची वाट बघत होतो आणि फायनली तो दिवस माझ्यासाठी आज आलाय. मी खूप दिवसापासून मोटो ब्लॉगिंग म्हणजे असं ठरवलं नव्हतं, पण खूप दिवसापासून मला असं वाटतंय की मला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, तर मला ते करायचं होतं आणि फायनली आज तो दिवस आलाय. काल मी गेलो होतो असंच हेल्मेट वगैरे बघायला. मला खरं तर त्याचा ब्लॉग शूट करायचा होता, पण मला असंच सहज बघायला गेलतो, चला बघूया बोललो कसं आहे काय हेल्मेट वगैरे, पण मी काय घेणार नव्हतो, पण गेलो आणि मला हेल्मेट आवडलं, तिकडे गेलतो मी, तर हेल्मेट वगैरे घेऊन आले. त्याची आज आत्ता मी अनबॉक्सिंग वगैरे करणार आहे आणि तुमच्यासमोर तुम्हाला पण दाखवणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा, बाकी काय नाही. आणि म्हणजे 1-1.5 वर्ष झाले मला व्हिडिओ वगैरे काढायचे होते, म्हणजे प्रयत्न करत होतो मी मोटो ब्लॉगिंग वगैरे करा ना असं तसं, पण योग काय जुळून येत नव्हता. फायनली आता 2025मध्ये योग जुळून आलाय आणि मी व्हिडिओ पण शूट करतोय. आणि विषय असा झाला की मला उद्या पण गावाला जायचं आहे आणि मग असा विचार केला, हेल्मेट घेतला आणि मग हेल्मेटला पण मी ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच, मी दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय काय नाही घेतलंय. आणि मग बहुतेक असा विचार आहे की उद्या मी जाताना फर्स्ट माझा ब्लॉग असणार आहे तो मोटो ब्लॉग. आणि मला त्यासाठी आता एक गोष्ट घ्यायची, माईक घ्यायचा आहे, पण माईकसाठी मी एक जुगाड केला आहे. जरा सर्च वगैरे करून मी त्याला डायरेक्ट आपलं हेडफोन असतो तो सेटअप करणार आहे. तर बघूया कसं काय होतंय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धनटाडान. तर हे आहे आपलं हेल्मेट, तर तुम्हाला दाखवतो फायनली लुक. तर मी घेतले एक ब्लॅक कलरचं हेल्मेट, जे की मस्त आहे, मला खूप आवडलं. जे 4-5 होते, पण विषय असा होत होता की मला आतमध्ये डबल ह्याचं पाहिजे नव्हतं, म्हणजे हे ओपन केलं आतमध्ये पण आहे, जेणेकरून उन्हामध्ये गाडी चालवताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आणि ठीक आहे, तर त्यामुळे मी हे हेल्मेट घेतलंय, बाकी काय विषय नाही, मस्त आहे. तुम्हाला पण दाखवतो बघा, असं हेल्मेट आहे. तर आता याचे वरचं मी कवर वगैरे काढतो.
वाव, खूपच भारी हेल्मेट आहे. म्हणजे माझा असा विचार चालू आहे ना की या हेल्मेटवरती मला असा विचार चालू आहे की स्टिकर वगैरे मी इथे पूर्ण असं ब्लॅक कलरचं ब्लॅक, आता हा जो ब्लॅक कलर आहे तर माझा असा विचार चालू आहे की इथं पण पूर्ण ब्लॅक करून टाकू आणि इथं पण पूर्ण असं ब्लॅक कलर ब्लॅक करान आणि इकडं स्टिकर वगैरे लावायचा असा प्लॅन चालू आहे. तर बघूया काय होतंय. तर let's see, आता मला थोडंसं इथं काम करायचं याच्यावरती. आणि अजून एक हे आणलंय मी. तर हे आहे आपलं मोटो ब्लॉगिंगचं माउंट आहे. तर हा आता आपल्याला तिथं फिक्स करायचा आहे. तर हा पण लावायचा आहे. तर बघू, करू सुरुवात. तर आता हे आपल्याला ह्याला लावायचं आहे. तर आता हे आपण लावून घेऊया. हे असं मास आहे, म्हणजे हे याला लावायचं असं. हे असं आपल्याला आता इथं फिटिंग करायचं आहे. तर आता सेटअप झालेला आहे. तर बघू शकतो तुम्ही, मी पूर्ण पॅक वगैरे केलं एकदम. तर झालेलं आहे. आता मी हेल्मेट घालून बघतो कसं काय, टेस्टिंग करून बघतो. तर आता मला केस सोडावे लागणार आहे. आणि हा मोबाईल मम्मीचा आहे. तर आता हा लावायचा इथं, कसं वाटतंय? तर मोबाईल लावतो आता आणि मग पुढं बघू आपण.
असं आहे ना की हे बघा, हे जे दिसतंय आता इथं मी ना थोडंसं सेटिंग करतोय, कारण की हे जे लावणार आहे ना आता ह्याला असं इथं, तर हा जो बँड आहे तो इकडून येतोय असा. तर मग हा जर इथं कटिंग मी जर केला, कटिंग जर मी इथं केलं तर ते डायरेक्ट ह्याच्यातून जाईल, म्हणजे इथे काही प्रॉब्लेमच येणार नाही. नाही तर मग हे थोडा याला प्रेशर येणार ह्याच्यावरती. तर माझा असा विचार चालू आहे की त्याला तिथं लावतो म्हणून. तर let's go, चला तर जरा थोडं कापून घेतो मी. माप वगैरे मी मगाशीच घेतलंय, तेच आता कटिंग करतोय थोडं मी तुम्हाला. सुरीने काय कापत नाही, कैची आणतो मी, कैचीने ट्राय करून बघूया आता होत आहे का, कारण की याच्याने सुरीने होईना झालं. केस बी मध्ये मध्ये येते, त्रास द्यायला लागले. तर बघू शकता दोन होल दिसत आहेत का, थोडे थोडे स्पॉट दिसत आहेत. तर आपले तर आता मी एकदम फिटिंग केलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. आता बघा असं एकदम पद्धतशीर काम झालं आहे. तर ह्याला कसं इकडून आपण ठेवू शकतोय बघा, अनविजिबल, म्हणजे जेणेकरून ते इकडून जर केलं असतं तर हे असं फोल्ड झालं असतं. आता टेन्शन नाही, एकदम प्रॉपर असं झालेलं आहे. आता काय विषय नाही, असा विषय केला आता. आता स्पीकरचं पण आता ब्लूटूथ आपण म्हणजे मोबाईल जर लावला ना तर त्याला माईकचं आता मी ऑप्शन केलं आहे की आता स्टार्टिंगला तर आपले वायरलेस ब्लूटूथ हे असतात ना ब्लूटूथ, तर ते वापरणार आहे. त्याचं बी अजून करायचं आहे. तर let's go. Finally look आपला झालेला आहे. तर बघू शकता असा सेटअप केला होता इथं, शू झालेला आहे फायनली आपला. फायनली काही माझं काम पूर्ण झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही असं हेल्मेटमध्ये आता मी ही जी वायर आहे एक कनेक्टर फक्त घेऊन आले, कारण की माझा आयफोन आहे, तर आयफोनला हे आपली हेडफोन लावलेत मी. तर हेडफोनची वायर इथं आतमध्ये ह्याच्या आतमध्ये इनबिल्ट केली आहे दोन्ही साईडला. आणि याचा जो माईक आहे तुम्ही बघू शकता इथं आपलं जे मधलं बटन असतं तिथं रेकॉर्डिंगचं असतं, तर ते वाले इथं आणि आतमध्ये इथं गाठ बांधले, जेणेकरून ही वायर इकडे येणार नाही. तर असा सेटअप मी केलेला आहे. तर असं आपलं झालेलं आहे पूर्णपणे. उद्या फक्त आता इथे कॅमेरा लावायचा आणि ही वायर इथं लावून द्यायची, म्हणजे आपलं काम एकदम फायनल. फायनली गाईज आता माझं सेटअप वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि आता फक्त राहिलं आहे ते आपला व्हिडिओ काढायचा, म्हणजे आपला गाडीवरती मोटोव्लॉग राहिला आहे. बाकी काय विषय नाही, बाकी सगळं ऑल डन झालं आहे. फक्त आता उद्या सकाळी उठून फर्स्ट टेस्ट घेणार, कसं काय बघू आता उद्या सकाळी उठल्यावरती व्हिडिओ काढन तेव्हा समजणच. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करन, तो व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल. तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.